P M P M M L bus, अवजड वाहने आणि नवीन उड्डाणपुलाचे सुरू असलेले बांधकाम यामुळे कात्रज चौकात वाहतूक कोंडी निर्माण होते. आम्ही बोलत आहोत इथल्या नागरिकांशी, आपण त्यांचं म्हणणे ऐकून घेऊया.
हा कितीतरी वेळ या ट्रॅफिकसाठी थांबावं लागतं. आता आम्हाला नेहमी गावातनं जायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम, इकडनं जायचं बायपासनं जायचं तरी म्हटलं तरी प्रॉब्लेम. आणि इथे एवढा ट्रॅफिक जाम असतो की खूप. आणि त्यासाठी हा जो ब्रिजचं काम हाती घेतलेलं आहे ते खूप प्रशंसनीय आहे, परंतु ते फास्टली व्हायला पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्या पद्धतीने जर झालं तर मग लोकांचे प्रॉब्लेम होत.
तुम्ही पण पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अडकला आहात का? तुमच्या परिसरातील वाहतूक कोंडीबाबत आम्हाला कमेंट किंवा डी एम करा. मी निखिल घोरपडे, civic mirror.